नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या शरीरावरती सर्वात जास्त निगेटिव्हिटी कुठल्या ठिकाणी असते? आंघोळ करताना शरीराच्या ह्या भागाला सर्वात पहिले तुम्ही टॉवेलने पुसलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ पाहायच्या आधी व्हिडिओ लाईक करा, सेव्ह करा, शेअर करा, अशी Swamisamarth कमेंट करत जा आणि आपलं हे चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा. इतरांना पण हा व्हिडिओ महत्त्वाचा पाठवत जा. मित्रांनो, आपली जी पाठ असते ना पाठ, ह्या पाठीच्या मागे बरोबर राहूचा निगेटिव्ह प्रभाव असतो. एखाद्या व्यक्तीला पाठ करून उभं राहतात म्हणजेच ते त्या ठिकाणी कन्व्हर्सेशन तिथे स्टॉप होतं, त्यांचे नातेसंबंध हळूहळू खराब व्हायला सुरू होतात. मित्रांनो, म्हणूनच आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिले तुम्ही पाठीपासून सुरुवात करायची आपलं अंग पुसण्याकरता. ज्या लोकांमध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी आहे, खूप जास्त ओव्हर थिंकिंग आहे, त्याच्या मागचे जे गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतील, तुमच्याबद्दल काही लोक वाईट विचार करत असतील, तुमचे शत्रू असतील, ते देखील हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतील. धन्यवाद.